शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चिखली नगरपालिकेचे आपण मुख्याधिकारी आहात, कर्तव्यदक्ष आहात, काय सांगणार या निवेदनावर जनतेला दोन शब्द?
आताच जे निवेदन आम्हाला प्राप्त झालेलं आहे त्या निवेदनानुसार बऱ्याच काही त्यांच्या मागण्या आहेत. स्वच्छता असेल, पाणीपुरवठा असेल किंवा इतरही काही त्यांनी ज्या मागण्या केल्या आहेत त्या प्रत्येक मागणीवरती नगरपालिका सिरियसली त्या मागणीचा कॉग्निझन्स घेऊन त्याच्यावरती वर्कआउट करेल आणि त्याचा रिझल्ट आणि त्यांना लेखी कळवण्यात येईल.
चिखली शहरामध्ये नवीन पाईपलाईनचं काम चालू आहे, असंख्य त्या ठिकाणी लोकांना त्रास होतो असं जनतेतून चर्चा आहे. आणि अशी चर्चा आहे की जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन जी आता सध्याची आहे ती चांगल्या धातूची पाईपलाईन आहे, सुव्यवस्थित आहे. ती पाईपलाईन जर खोदली नाही आपण आणि जर टाक्या ह्या ज्या लागतील आपल्याला थ्री वॉलच्यासाठी त्या टाक्या जर आपण चांगल्या स्थितीनं तयार केल्या तर हे रस्ते खोदण्याचं काम आपल्याला पडणार नाही, अशी जनतेमध्ये चर्चा आहे. त्याबद्दल काय सांगणार आपल्या या योजनेबद्दल साहेब?
नाही, नवीन योजनेमध्ये आता साधारणतः जवळजवळ 25-30 वर्षानंतर आपल्या शहरामध्ये नवीन योजना येते. जुनी योजनामध्ये आपला जो पाण्याचा जो इंटेक फ्लो होता तो आपला कमी होता. नवीन योजनेमध्ये आपला पाणी जो इंटेक असणार आहे तो आपला शहराच्या वाढीव लोकसंख्येच्या हिशोबाने आणि शहराला प्रतिदिवस 135 लिटर्स प्रति व्यक्ती प्रतिदिवस पाणी भेटेल अशा स्वरूपाने ही नवीन योजना आपण तयार केलेली आहे. त्यामुळे त्या योजनेमध्ये शहराची जी वाढ झालेली आहे त्या हिशोबाने जवळजवळ 175 किलोमीटरचे आपलं वितरण व्यवस्था आपण या योजनेमध्ये घेतलेली आहे.
सर, सक्तीची कर वसुली जी आहे.
थांबा त्याच्यावर उत्तर
आणि ज्या आपण जे म्हटलात की जुन्या पाईपलाईन यूज करता येतील का, तर बरीच आता जुने पाईप जे आहेत बरेच PVC pipe आहेत, त्यामुळे त्याची जी हा पण त्या त्या आपला जो नवीन जो आपण HDP
हा, दीड धातूची आहे, ज्या ठिकाणी चांगले आहेत त्या ठिकाणी
चांगले असेल तर आपण त्याचा नक्कीच विचार करू शकतो. जिथं आपल्याला खोदताना अडचणी येतील त्याचा आपण विचार करू शकतो, कारण की शेवटी नागरिकांचा आपण चर्चा करून तो निर्णय आपण घेऊ शकतो. पण आम्ही मंजूर करताना प्रत्येक ठिकाणी नवीन पाईप जवळजवळ 175 किलोमीटरचे मंजूर केलेले आहेत आणि आता काम चालू आहे. बऱ्याच ठिकाणी तक्रारी येत आहेत की रस्ता पण त्याचा रोड रिस्टोरेशनचा हा तर त्या पाईप
गाड्या काढल्या जात नाही जाताना, टू व्हीलर असतील, लहान मुलं असतील, वृद्ध असतील, यांना त्रास व्हायला लागल्याच आहे. की तात्काळ त्याच्यावर जसं श्रीरामभाऊ आता बोलले की रस्ता झाला, भाषणामध्ये बोलले की रस्ता झाल्यानंतर नंदूभाऊही बोलले की तो रस्ता खोदला की तर एक दोन दिवसामध्ये त्याच्यावर बुजवण्याची प्रक्रिया होते.
जे आता
हे आपण लेट होत नाहीत का साहेब चिखली नगरपालिका?
त्याच्यामध्ये आमचं रस्ता दुरुस्तीचाही त्यामध्ये त्या एकूण कामामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. ते रस्ता दुरुस्तही होईल. फक्त कधी कधी काय होतं की त्याची टेस्टिंग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला दुरुस्त करणं योग्य होणार नाही. त्या दिवशी रस्ता आपला ज्या दिवशी आपण हा ते डागडुजीचं काम त्याचं आपण घेतलेलंच आहे, ते पण होईल त्यामध्ये.
डागडुगी चांगल्या प्रकारची आणि
फक्त बऱ्याच वेळेस काय होतं आपली टेस्टिंग त्या वेळेत होत नाही म्हणून आपल्याला ते काम करताना ज्याचं डागडुजी हा आपण ढकलतो.
पुढं ढकलण्यात येतं. आणि साहेब आता जे कराच्या बाबतीमध्ये बोलले श्रीरामभाऊ, त्या बाबतीत काय सांगणार?
आम्ही ज्या आपलं बॉम्बे मार्केट आहे त्यामध्ये जी त्यांनी म्हटलं की काही ठिकाणी पूर्वी 5-10 रुपये जो कर होता आपण तो 20 केला, पण साधारणतः 20 वर्षांतर ती वाढ झालेली आहे. पण जर आपल्या निवेदनाच्या माध्यमातून आपण जो मुद्दा मांडलेला आहे त्याच्यावरती पुन्हा एकदा आम्ही फेरविचार करू आणि जर शक्य असेल तर त्यात काहीतरी आपण कमी करण्याचा प्रयत्न करू.
साहेब, आता ज्या नाल्या आपण कचरा आता येताना आम्ही ज्यावेळेस यांचा मोर्चा येत होता त्यावेळेस यांनी आम्हाला दाखवलं की बघा हा कचरा आहे रस्त्यावर. आता पावसाळा आहे, नुकताच पाणी आला, भर पाण्यामध्ये आपण कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी आहात, निवेदन स्वीकारलं मोठ्या आनंदामध्ये आणि जनतेच्या समस्या निवारण्यासाठी तुम्ही इथं बसला आहात. तर ती तात्काळ त्या ठिकाणी जर उचलना केली तर जनतेला आपल्याबद्दल आनंद वाटेल साहेब.
मी तत्काळ त्याची पण व्यवस्था करतो आणि स्वतःही काही ठिकाणी सहपाणी करून त्यात काय बदल अजून कसं चांगलं काम करता येईल ते आपण करूया त्या ठिकाणी.
Thank you साहेब, धन्यवाद.